नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4000 घंटे वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा आहे, त्याचबरोबर पहिले 1000 सबस्क्रायबर ते सुद्धा कसे कंप्लीट करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. कृपया व्हिडिओला तुम्ही मधात स्किप न करता, स्टॉप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे जेवढे काही डाऊट आहे तेवढे सगळे आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करतोय. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला डेली तुमच्या यूट्यूब चॅनलवरती 2 व्हिडिओ अपलोड करायचे आहे. डेली 2 व्हिडिओ अशी तुम्हाला ही जी प्रोसेस आहे कंटिन्यू एक महिनाभर करायची आहे. आणि सुरुवातीचे 10-12 दिवस तुम्ही <clears throat> काय करायचं आहे माहिती आहे का, एक ठराविक टाईम ठरवायचा आहे की ह्याच टायमाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. म्हणजे सकाळी जर तुम्ही 7ला व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यानंतर दुपारी 12ला अपलोड केला, दररोज 2 व्हिडिओ तुम्हाला डेली टाकायचे आहे. तुम्हाला याच्यातून असं निदर्शन आहे कोणत्या व्हिडिओला आपल्याला व्ह्यूज जास्त येत आहे. समजा 7ला अपलोड केलेल्या व्ह्यूजला views येत आहे की 12ला अपलोड केलेल्या व्हिडिओला views येत आहे, हे तुम्हाला निदर्शनात येईल. आणि ज्या व्हिडिओला views आले त्या टायमिंगवरती तुम्हाला व्हिडिओ अपलोड करणं सुरू करायचं आहे. डेलीचे 2 व्हिडिओ, 2 व्हिडिओ का म्हणतो मी डेली अपलोड करायचे, कारण की बघा मॅक्सिमम जेवढे काही यूट्यूबर आहे ते किती डेली एकच व्हिडिओ टाकतात. मी सुद्धा डेली यूट्यूब चॅनलवरती एकच व्हिडिओ अपलोड करतो. पण तुम्ही जर डेली 2 यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केले तर निश्चितच यूट्यूबचं जे अल्गोरिथम आहे ते तुमच्या व्हिडिओला कॅच करतं आणि तुमचा व्हिडिओ जो आहे त्या ठिकाणी व्हायरल जाण्याची संभावना आहे. जास्तीत जास्त तुम्हाला सांगतो मी, एक जर व्हिडिओ तुमचा 3 लाखापर्यंत गेला तर तुमचं त्या ठिकाणी 1000 सबस्क्रायबर आणि तुमचे 4000 घंटे वॉच टाईम सहजरित्या या ठिकाणी पूर्ण होतात. बट काय करायचं तुम्हाला, ही जी प्रोसेस आहे, जी तुम्ही पहिला व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केला त्याला जशा प्रकारे पूर्ण 100% मेहनत दिलेली आहे, तसेच तुम्हाला शेवटच्या 30व्या दिवसापर्यंत यूट्यूबला जो पण व्हिडिओ अपलोड करणार त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तशी मेहनत करायची आहे. जेणेकरून अशी नाही बाबा की तुम्ही समजा 60 व्हिडिओ अपलोड केले महिन्यात आणि 60मधला तुम्ही असा एक व्हिडिओ केला की बाबा त्याच्यात कमी मेहनत केली आणि तोच व्हिडिओ नेमका व्हायरल गेला आणि तो कुठेतरी गेला आणि तो स्टॉप झाला, असं व्हायला नको. त्यामुळं 60 व्हिडिओमध्ये तुमची जी मेहनत आहे ती एकदम 100% 101% त्या ठिकाणी दिसली पाहिजे, जेणेकरून तुमचं यूट्यूब चॅनल ग्रोथ व्हायला तुम्हाला मदत होईल. राहिला विषय मॉनिटायझेशनचा, ह्या गोष्टी झाल्यानंतर तुमचं चॅनल जसं मॉनिटायझेशन होईल तसं माझ्याशी संपर्क साधा, तुमचं एक ना एक डाऊट त्या ठिकाणी मी क्लिअर करून देईल एकदम व्यवस्थितरित्या. माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्हाला यूट्यूबबद्दल कसलीही मदत असो, कसलीही तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी गुगल ॲडसेन्सवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती खूप सारे कमेंट आलेले आहे. प्रत्येक कमेंटचं मी ॲन्सर दिलेलं आहे आणि त्या कमेंटवर काही कमेंट अशा होत्या की काही गोष्टी मी त्या ठिकाणी ॲन्सर देऊ इच्छित नव्हतो, मी डायरेक्ट त्याच्यावरती काय केलेलं आहे रे व्हिडिओ बनवलेला आणि त्या ठिकाणी पूर्णतः त्या ठिकाणी डाऊट सॉल्व्ह केलेला आहे. त्यामुळे काळजी करू नका, मी तुमच्यासोबत नेहमी आहे. तुम्हाला छोटीशी छोटी अडचण येऊ द्या, तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला ॲन्सर नक्की त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा, व्हिडिओ कसा वाटला मला सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी क्रिएटर आहे मी आपला, तुम्ही पण मराठी क्रिएटर आहे. मी तुम्हाला मदत करणार आणि तुम्ही पण मला हेल्प करणार, जेणेकरून आपल्या दोघांचे जे चॅनल आहे ते असेच ग्रो होणार आहे इथून पुढे, बरोबर. त्यामुळं लक्षात ठेवा, यूट्यूबला मेहनत तर करावं लागते. मी पण मेहनत करतो, तुम्ही पण मेहनत करता, त्यामुळे मध्ये कुठे थांबू नका. डेली अपलोड करा व्हिडिओ, जेणेकरून रेग्युलरिटी जर दिसली तुम्हाला तर यूट्यूबच्या अल्गोरिथमनं तुमची रेग्युलरिटी पकडली, एखादा व्हिडिओ फटकन दिवशी व्हायरल झाला की त्या ठिकाणी तुमचे 4000 घंटे आणि वॉच टाईम कंप्लीट व्हायला काहीच टाईम नाही लागत. त्यामुळे काळजी करू नका, फक्त कंटिन्यू मेहनत करा. मेहनत तर खूप आहे, 7-8 महिने मेहनत लागते यूट्यूबवरती, तेव्हा कुठे चॅनल जाऊन कुठे मॉनिटायझेशन होतं. तुम्ही जर बघितलं असेल माझ्या चॅनलवरती जाऊन, त्या अगोदर मी एज्युकेशनचे व्हिडिओ अपलोड केले. एज्युकेशनचे व्हिडिओ अपलोड करू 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 मी माझं चॅनल मॉनिटायझेशन केलं आणि तेव्हा कुठं माझं मॉनिटायझेशन झाल्यानंतर माझा ॲडसेन्स पिन वगैरे आला. आत्ताशी किती वेळ लागतो तुम्हाला माहिती आहे, प्रोसेस खूप अवघड आहे, त्यामुळं काळजी करू नका. फक्त तुम्ही रेग्युलर मेहनत करत राहा, जेणेकरून असं व्हायला नको तुम्ही जॉब वगैरे स्टडी वगैरे करत असाल तर जास्त वेळ देऊ नका यूट्यूबला. फक्त 2 व्हिडिओ बनवणे इतका वेळ द्या, जास्त व्हिडिओ बनवायचं नाही. 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ असला पाहिजे, जेणेकरून व्हायरल जाण्याचे जास्त चान्सेस राहते. 4 ते 5 लॉंग व्हिडिओ जास्त बनवू नका आणि ऑडियन्सला जास्त बोर करण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एवढंच तुमचे म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवल्यानंतर ऑडियन्सला काहीतरी त्याची व्हॅल्यू तुमच्या व्हिडिओमधून क्रिएट झाली पाहिजे. आता काही बरेच निगेटिव्ह मला कमेंट येतील की तुम्ही सर बोलताय की बाबा ऑडियन्सला बोर नाही झालं पाहिजे तुमच्या व्हिडिओतून, आम्हाला सुद्धा बोर होतं आहे. बरं बघा, या ठिकाणी मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे. या अगोदर जे 2-3 व्हिडिओ बनवले फक्त फेसचे, मला पण जास्त काही एक्सपिरियन्स नाही, बट मी माझ्या पद्धतीने जसे आहे तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमची हेल्प करण्याचा प्रयत्न करतो. बस एवढंच आहे, बाकी काय यूट्यूबमध्ये. बट ठीक आहे, आता चॅनलला सबस्क्राईब करून टाका. इतका वेळेचा व्हिडिओ बघितला तर धन्यवाद, मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.